नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. प्री मॅट्रिक स्कॉलरशिपसाठी प्रत्येक शाळेला आपले सरकार maha D B T या पोर्टलवरती आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतरच आपल्याला आपल्या शाळेतील जे विद्यार्थी प्री मॅट्रिक स्कॉलरशिपसाठी पात्र असतील अशा विद्यार्थ्यांचं ॲप्लिकेशन किंवा अर्ज पा करता येणार आहे. तर यासाठी आज आपण आपले सरकार maha D B T या पोर्टलवरती प्री मॅट्रिक स्कॉलरशिपसाठी शाळेचं रजिस्ट्रेशन नोंदणी कशा प्रकारे करायची या संदर्भातील हा डेमो या ठिकाणी पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर यासाठी तुम्हाला pre matric dot Maha I T dot O R G या वेबसाईटला यायचं आहे. या वेबसाईटला आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे आपले सरकार maha D B T आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. आता या ठिकाणी थोडीशी प्रोसेस पण वेगळी आहे. त्या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकंट लॉग इन करण्यासाठी पोर्टलवरतीच एक युजर नेम आणि पा पासवर्ड पा प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे बाय डिफॉल्ट, तो टाकून आपण या ठिकाणी पा लॉग इन करायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसेल पा नोटीसच्या खाली पा जो काही युजर नेम आहे तो पा दिसणार आहे. तर युजर नेम पा प्री अंडरस्कोर एस ई सत्तावीस, त्यानंतर पा गुणिलेचे चिन्ह आहेत अंडरस्कोर आणि पा प्रिन्सिपल, तर इथपर्यंत तुमच्या या ठिकाणी युजर नेम असणार आहे. आता या ठिकाणी जे काही गुणिले गुणिले आहे पा सत्तावीसच्या समोर, तर सत्तावीसच्या समोर तुमच्या शाळेचा पा जो काही युडायस नंबर आहे तो आपण पा टाकायचा आहे. पा इंटर युजर नेम याच्यामध्ये आपण या ठिकाणी हे पेस्ट करायचं आणि त्याच्यानंतर या ठिकाणी पा गुणिलेच्या ऐवजी तुमच्या शाळेचा युजर नेम, तुमच्या शाळेचा युडायस नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि पासवर्डच्या ठिकाणी या ठिकाणी पा capital P A S S at the rate एक दोन तीन हा जो पा पासवर्ड आहे तर तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी पा टाईप करायचा आहे. या ठिकाणी तो कॉपी होणार नाही, तो जसा पासवर्ड या ठिकाणी लिहिलेला आहे तसाच या ठिकाणी टाईप करावा आणि हा जो पा या ठिकाणी कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी पा खाली टाकायचा आहे आणि पण लॉग इन here यावरती आपण क्लिक करायचं आहे. तर आपण आपल्या शाळेचा युडायस नंबर, त्यानंतर पा पासवर्ड या ठिकाणचा डिफॉल्ट आणि त्यानंतर कॅप्चा कोड टाकून आपण लॉग इन here यावरती पा क्लिक करतोय. तर लक्षात ठेवा या ठिकाणी जो युजर नेम आहे तसंच टाकायचा आहे, फक्त ज्या ठिकाणी पा फुली फुली होत्या त्या ठिकाणी तुमच्या शाळेचा युडायस नंबर पा टाकायचा आहे. पा सत्तावीसच्या समोर तुमचा जो काही युडायस नंबर असेल पा शाळेचा तो आपण या ठिकाणी टाकावा, बाकी सगळी माहिती आहे तशीच ठेवायची आहे. आपण लॉग इन here यावरती पा क्लिक करायचं आहे. लॉग इन here यावरती आपण पा क्लिक केलं की या ठिकाणी तुमच्यासमोर चेंज पासवर्ड करण्यासाठीची एक विंडो ओपन होईल, एक फॉर्म ओपन होईल. आता या ठिकाणी पासवर्ड तुम्हाला पा क्रिएट करायचा आहे. पासवर्ड क्रिएट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकावा लागेल. आता आधार नंबर कोणाला टाकायचा आहे तर शाळेचे जे मुख्याध्यापक असतील ज्यांच्याकडे चार्ज असेल तर असे मुख्याध्यापक प्रिन्सिपल, तर त्यांचा आधार नंबर या ठिकाणी टाकावा. त्या आधारला जो मोबाईल नंबर जॉईन आहे, कनेक्ट आहे तो या ठिकाणी नंबर टाकायचा, कारण त्याच्यावरती ओ टी पी येतोय. आणि त्यानंतर खाली इंटर न्यू पासवर्ड, नवीन पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, जो तुम्हाला लक्षात राहील असा पासवर्ड टाकावा. वर जो तुम्ही पासवर्ड या ठिकाणी टाकणार आहात तोच पासवर्ड तुम्हाला खाली री इंटर करायचा आहे आणि पण get O T P for Aadhaar यावरती क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे आधार नंबर, मोबाईल नंबर आणि पासवर्ड आपण या ठिकाणी टाकल्यानंतर get O T P for Aadhaar यावरती आपण क्लिक करायचं आहे.
तर यावरती आपण क्लिक केलं की आपल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. आपण ओके यावरती आपण क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जो तुम्हाला ओ टी पी आलेला असेल तो या ठिकाणी आपण टाकायचा आहे आणि verify O T P for Aadhaar यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे व्हेरीफाय आधार ओ टी पी केल्यानंतर ओ टी पी आपला मॅच होईल आणि पासवर्ड चेंज सक्सेसफुल अशा प्रकारचा आपला मेसेज येईल. म्हणजे आता आपण या ठिकाणी आपला जो युजर नेम आणि आपण जो पासवर्ड पाथ क्रिएट केला त्याने पण लॉग इन करायचा. यासाठी आपण ओके यावरती क्लिक करावं. ओके यावरती आपण क्लिक केलं या ठिकाणी आता आपल्याला जो आपण युजर नेम तयार केला या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस नंबर आणि त्याच्यानंतर जो तुम्ही पासवर्ड क्रिएट केला पण नवीन तो टाकायचा आणि कॅप्चा कोड टाकून पण लॉग इन करायचा आहे. युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा कोड टाकून आपण लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. तर आपण नवीन पासवर्ड क्रिएट केला त्याने आपण या ठिकाणी लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचं पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. या ठिकाणी तुमच्या शाळेचं नाव दिसणार आहे. या ठिकाणी तुमचा शाळेचा युडायस नंबर दिसेल. यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी तुम्ही पासवर्ड बदलू शकता, बदलायचा असेल तर लॉग आउट करायचं असेल तर आपण या ठिकाणी लॉग आउट करू शकता. त्यानंतर आता या ठिकाणी तुमच्यासमोर dashboard, school profile, student profile, apply scheme, re apply application, delink Aadhaar, delink Aadhaar आणि त्याच्यानंतर ग्रीव्हन्स अशा प्रकारचे ऑप्शन दिसतील. आता आपण स्कूल प्रोफाईलमध्ये जायचं आहे आणि पाच स्कूल प्रोफाईलमध्ये जाऊन आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन हे करायचं आहे. तर आपण जी प्रोसेस सुरुवातीला केली ती फक्त आपला जो काही युजर नेम आणि पासवर्ड आहे तो या ठिकाणी आपण पा क्रिएट केलेला आहे. आता आपण स्कूल प्रोफाईलमध्ये जाऊन आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता या ठिकाणी तुमच्या शाळेची माहिती पहा ऑलरेडी बरीच माहिती येणार आहे. याच्यामध्ये तुमच्या शाळेचा युडायस नंबर, शाळेचं नाव, मॅनेजमेंट टाईप येईल, स्कूल मॅनेजमेंट येणार आहे, स्टेट दिसेल, डिस्ट्रिक्ट दिसेल आणि तालुका दिसेल. आता आपण या ठिकाणी आपल्या शाळेचं जे गाव आहे ते आपण या लिस्टमधून पाठ चूज करायचं आहे. जे विलेज असेल ते चूज करावं. पिनकोड या ठिकाणी चूज करायचा आहे. त्यानंतर शाळेचा email I D, mobile number, school website, school registration number, स्थापना इयर असेल त्या ठिकाणी आपण टाका, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर पहा स्कूल बोर्ड आपण या ठिकाणी चूज करायचं आहे. पहा state board, C B S E, I C other, आपण स्टेट बोर्ड चूज करावं. त्यानंतर is school under या ठिकाणी M M R D A, P M R D A, Aurangabad, Nagpur city या ठिकाणी आपण अदर ऑप्शन चूज करायचं आहे. स्कूल कॅटेगरी या ठिकाणी ॲटोमॅटिक येईल. त्यानंतर is military, तर मिलिटरी शाळा आहे का तर नो आपण करायचं आहे. Is I T आहे का तर नो करायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला शाळेच्या मुख्याध्यापकांची माहिती फिलअप करायची आहे. मुख्याध्यापकांचं नाव, mobile number, email I D या ठिकाणी आपण फिलअप करायचं आहे. त्यानंतर पहा शाळेचे क्लर्क यांची इन्फॉर्मेशन या ठिकाणी फिलअप करायची आहे. तुमच्या शाळेला क्लर्क नसतील त्या ठिकाणी as a school principal is same as clerk या ठिकाणी आपण यावरती टिक करावं, म्हणजे तुम्हाला शाळेचे क्लर्क यांची माहिती पहा भरण्याची आवश्यकता नाही. किंवा या ठिकाणी शाळेचे जे दुसरे शिक्षक असतील, सहशिक्षक असतील तर त्यांची माहिती या ठिकाणी फिलअप केली तरीही चालेल.
आपण या ठिकाणी मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर आणि पहा ईमेल I D टाकला. या ठिकाणी get O T P for mobile number verification आणि ईमेल I D verification अशा प्रकारचा टॅब येईल. आपण यावरती क्लिक करून आपल्या मोबाईल नंबरचा एक ओ टी पी येईल, तो आपण या ठिकाणी पहा टाकायचा आहे. म्हणजे या ठिकाणी मोबाईल नंबर पहा या ठिकाणी व्हेरीफाय होईल. या ठिकाणी तुमच्या मोबाईलला ओ टी पी आला असेल तो आपण या ठिकाणी टाकावा, कारण पहा व्हेरीफाय करणं पहा गरजेचं आहे. मोबाईल नंबर असेल, तुमचा ईमेल I D असेल, ओ टी पी आपण या ठिकाणी टाकावा आणि verify O T P for mobile यावरती क्लिक करावं. या ठिकाणी mobile number verification has been done successfully अशा प्रकारचा मेसेज येईल. मोबाईल नंबर व्हेरीफाय झाला. अशाच प्रकारे आपण ईमेल I D यासाठी ओ टी पी सेंड करायचा आहे. ईमेलला तुमचा ओ टी पी आला असेल तो आपण या ठिकाणी टाकून आपण ईमेल I D या ठिकाणी व्हेरीफाय करून घेऊया. आपण व्हेरिफिकेशन या ठिकाणी झालेलं आहे. अशा प्रकारे मोबाईल नंबर आणि ईमेल I D यांचं व्हेरिफिकेशन करायचं आहे. आता क्लर्कची माहिती तुम्हाला भरायची नसेल तर आपण या ठिकाणी क्लिक करूया. त्या ठिकाणी जे मुख्याध्यापक आहेत त्यांचंच नाव या ठिकाणी पहा खाली ॲटोमॅटिक पहा येणार आहे, म्हणजे तुम्हाला नवीन माहिती पहा भरण्याची आवश्यकता नाही. जर तुमचे शाळेमध्ये वेगळे क्लर्क असतील तर त्यांची माहिती आपण या ठिकाणी पहा फिलअप करावी. तर अशा प्रकारे या ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक आणि क्लर्क यांची इन्फॉर्मेशन फिलअप करून आपण वर जे फॉर्ममधील पहा माहिती फिलअप केलेली आहे तर तो फॉर्म आपण या ठिकाणी पहा सेव्ह करायचा आहे. स्कूल डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा आपण या ठिकाणी पहा मेसेज तुम्हाला आलेला दिसेल. तर अशा प्रकारे आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी पहा पूर्ण झालेलं आहे. तर एकदम सोपी प्रोसेस आहे. यासाठी आपण जे सुरुवातीला पहा सांगितलं, जो काही डिफॉल्ट पासवर्ड आहे, युजर नेम आहे, तो आपण या ठिकाणी टाकून पासवर्ड चेंज सुरुवातीला करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर पहा स्कूल प्रोफाईलमध्ये येऊन आपण या ठिकाणची इन्फॉर्मेशन सगळी पहा भरायची आहे आणि माहिती अपडेट करायची आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये जे मुलं असतील, जे स्कॉलरशिपसाठी पात्र असतील तर त्यांची प्रोफाईल आपण स्टुडंट प्रोफाईलमध्ये जाऊन या ठिकाणी अपडेट करणार आहोत. तर त्या संदर्भातील व्हिडिओ आपण पहा पुढे पाहूया. तर अशा प्रकारे आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन हे maha D B T aaple sarkar या पोर्टलवरती कशा प्रकारे करायचं या संदर्भातील छोटासा व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.